जगातलं पहिलं मराठी ओ टी टी प्लॅटफॉर्म मग मराठीचा, मग प्लॅनेट मराठीचा.
माझ्या राजकारणामध्ये जेव्हा जेव्हा माझ्या जीवनामध्ये मला काही नकारात्मकता समोर आली किंवा मला पराभव समोर आला, तेव्हा त्या पराभवाची चर्चा बाजूला राहून तो कसा झाला, का झाला याच्यावर चर्चा ऑटोमॅटिक घडत गेल्या, मला घडवून आणाव्या लागल्या नाही. सगळ्यात धक्कादायक या निवडणुकीमध्ये जे झालं की माझ्या पराभवानंतर पाच तरुणांनी आत्महत्या केली की त्यांना ते निर्णय तो त्यांना झेपला नाही, सहन नाही झाला आणि त्याच्यामुळे माझ्या मनामध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली होती, ती मी थांबवू शकले नाही. आणि जेव्हा पक्षाने निर्णय घेतला की मला vidhan parishad किंवा राज्यसभा द्यायची, तेव्हा मला बाय चॉईस महाराष्ट्रात राहायला आवडेल असं मी त्यांना एवढंच सांगितलं आणि शेवटी त्यांच्या शेवटी त्यांचा निर्णय. परंतु आता मला असं वाटलं की मी जर राज्यसभेत गेले असते तर माझं लीडरशीप ग्रो झाली असती, पण मी विधान परिषदेत थांबल्याने माझ्या लोकांना मी अप्रोचेबल राहिले आणि माझ्यासाठी तो निर्णय महत्त्वाचा होता. आणि मला जो आत्तापर्यंत खूप वर्ष जो सन्मान अपेक्षित होता राज्यातील अनेक लोकांना किंवा माझ्या जवळच्या कार्यकर्त्यांना, मला सुद्धा, माझ्या परिवाराला सुद्धा, तो सन्मान या परिस्थितीत पक्षाने दिला याचं थोडंसं समाधान नक्कीच वाटलेलं आहे.
तुम्हाला.